मुंबईतले बस चालकांनी रात्रीचा संप स्थगित केला असला तरी पुण्यातले मालवाहतूकदार संघटना आहे ते संपावर ठाम आहेत. किंबहुना रात्री बारापासून ते संपावर गेलेत. म्हणूनच आपण बघू शकतो मार्केट यार्ड समोरचं जे सगळं पार्किंग आहे फुल झालेलं आहे. गाड्या आज रात्री आल्याच मार्केट यार्डमध्ये भाजीपाला घेऊन, फळफळा घेऊन, कारण शेवटी घे सर शेतकऱ्यांकडनं उचललेला माल तो शेवटी मार्केटमध्येच आणावा लागतो. पण उद्या मात्र या गाड्या येणार नाहीत असं या सगळा इशारा या सगळ्या संप संपकऱ्यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत बाबाशेठ आहेत. बाबाशेठ, मला सांगा, मुख्यमंत्र्यांनी काही संघटना तुम्हाला बोलवलं, त्यांनी संप मागितलं, तुम्ही का ठाम आहे?
नाही, विशेषतः आमचं जे आंदोलन चालू होतं ते सोळा तारखेपासून मुंबईला चालू होतं आणि याबाबत आदरणीय उदयजी सामंत आणि परिवहन मंत्री यांच्यावर एक मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगनंतर त्यांनी आदरणीय मुख्यमंत्र्यांबरोबर मिटिंग लावणार होते, परंतु ती मिटिंग झाली नाही. परंतु वाहतूकदारांचा इतका जनाक्रोश होता की ई चलनाच्या बाबतीत प्रत्येक राज्यातला प्रत्येक वाहतूकदार हा त्रस्त झालेला आहे. त्यामुळं ई चलन
पण दंड के जर नियमाचं उल्लंघन केलं असलं तर दंड होणारच ना.
दंडाचं उल्लंघन नाही, जो एक सेकंद जर गाडी थांबली, एक second buses, school buses pickup drop करता येतात, एक जर एक सेकंद जर गाडी थांबली तर मागच्या बाजूने ट्रॅफिक पोलिसांनी फोटो काढला तर त्याचं चलन पडणारच आहे. म्हणजे हे काही ठिकाणी अन्यायकारक झालेलं आहे आणि ही दंडाची रक्कम अतिशय असल्यामुळे काही ठिकाणी जे म्हणजे Pune मुंबई हायवेवर आपण बघतो की नैसर्गिक स्लोप आहे लोणावळ्यानंतर, तिथं थोडा जरी चाळीस, आता तीन प्रकारचे स्पीड आहेत, काही ठिकाणी चाळीस आहे, काही ठिकाणी साठ आहे, काही ठिकाणी ऐंशी आहे. म्हणजे वाहतूकदारांनी गाडी चालवायची काच बघायचं. अशा वेळी एक आणि दोन टक्क्याचा म्हणजे साठचं लिमिट असेल तिथं बासष्ट झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला ई चलन येतो. तर ही आणि याच्या बाबतीत जी दंड वसुली करण्याबाबत अन्यायकारक वसुली चालली आहे ही थांबवा, ही ह्या सगळ्यात ह्या प्रमुख मागण्या होत्या. आणि त्याच जोडीने आम्ही असं म्हणतोय की आमचे जे मेट्रो शहर आहे त्या मेट्रो शहरामध्ये
तुमच्या या मागण्या गडकरी साहेबांकडे आहेत का राज्य सरकार?
नाही, रा हा सगळा विषय राज्य सरकारकडे आहे. राज्य सरकार त्याच्या बाबतीत जसं युपीमध्ये तिथल्या राज्य सरकारने हा निर्णय घेतला की ई चलनाचा दंड आहे आणि क्लीनर आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी बंदी उठवलेली आहे, तर सरकार हे करू शकतं.
काय मग युपीमध्ये ई चलन पडत नाही आता?
कारण काही आता पूर्वीचं ई चलन होतं ते सगळं माफ केलेलं आहे त्यांनी.
अरे
आणि ह्यातल्या ज्या त्रुटी आहेत ना साहेब, आता सगळ्यात मोठा विषय आहे की ई चलनाच्या बाबतीत तक्रार करायची कुठं? माझ्यावर जर अन्यायकारक कारवाई झाली असेल तर मी कारवाई कारवाई करायची कुठं? तर त्याला अन्यायला तो ह्याच्यामध्ये आत्ता सध्या साडेचार पाच लाख वाह माल वाहतूकदार आहे.
बरं, किती गाड्या सहभागी झाल्या त्याच्यात?
आत्ता आमच्या ह्याच्यामध्ये ट्रक, टेम्पो, टँकर आणि ट्रेलर, इंटरस्टेट ट्रेलर या सर्व वाहतूक संघटना सहभागी झाल्यात. माझ्यासोबत बस संघटनेचे पदाधिकारी ते बसच्या बाबतीतले पाठव.
काय तुमच्या मुंबईतले लोक तर सहभागी नाही, त्यांनी सगळे केलंय?
नाही, मुंबईतल्या लोकांनी स्कूल बससाठी फक्त माघार घेतलेली आहे आणि मुंबईतनं आमचे बसवाले सहा तारखेपासून सहभागी होणार आहेत. पण आम्हाला पुण्यात जो ई चलनचा त्रास होतो आणि पार्किंग पिकअप पॉईंट हे जी आर निघालेले असून सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला दिलेलं नाही आहेत. जर सुविधा दिल्या तर कारवाई केली तर ठीक आहे, मान्य करतो आम्ही, पण सुविधा देत नाही आणि कारवाई करतात. आणि एक एक बस रात्री थांबवून दहा दहा बारा बारा हजाराच्या पावत्या वसूल केल्याशिवाय सोडतच नाही आहेत. मग प्रवाशांसाठी भरणं भाग आहे. मग आहे.
म्हणजे ट्रॅव्हल बसेस संपावर जाणार,
हो, ट्रॅव्हल बसेस आम्ही उद्या रात्रीपासून संपावर जाणार. ह्या मागण्या आमच्या पुण्यात तर भरपूर त्रास आहे, त्याच्यामुळं आम
कारण पुण्यातनं शेकडो बसेस बाहेर जातात, ला इकडं नऊशे बसेस जातात, ते
नऊशे बसेस
हो तर हो, सर्व बसेस आम्ही चार्ट पण तीन तारखेपासून बंद करत आलेलो आहे.
संपावर जाणार.
तर स्वइच्छेने जे सगळं ज्यांना ज्यांना मग भरपूर त्रास होतोय म्हणून लोकच म्हणतात बंदच करा, कारण गाड्या चालवून जे पैसे मिळत नाही तर बंद ठेवलं तर चांगलं आहे.
म्हणजे बघा, फक्त जड वाहतूक नाही तर बसेस पण पुण्यातल्या संपावर जाणार आहेत. तुमची काय भूमिका आहे?
आम्ही ट्रान्सपोर्ट असोसिएशन प पिंपरी चिंचवडचा मी प्रेसिडेंट आहे दिलीप. तर आम्ही सर्व जड वाहतूक आणि गुड्स व्हेकल आम्ही रात्री बारापासून स्वइच्छेनं ट्रकवाल्यांना आव्हान केलेलं आहे आणि ते सर्व या संपामध्ये सहभागी झालेले आहे.
किती गाड्या तुमच्या सगळ्यामध्ये?
आमच्याकडं स करीबन पाच ते सहा हजार ट्रकचे वाहतूक होत असते आमच्या.
तुमची कुठली संघटना आहे?
हम लोग भी एसोसिएशन ऑफ ट्रांसपोर्टर Pune को रिप्रेजेंट करते हैं, तो हमारी भी समस्या वही है कि जो नो एंट्री की समस्याएं हैं, जो हमारा ई चलान के लिए हमने विरोध खड़ा किया है, बाकी समस्याएं तो हमारा कोई विचार नहीं किया जा रहा है। चाकण, चिमली फाटा, आलंदी, सब जगह पे इतना भयंकर जाम है, तलेगांव में भयंकर जाम है, उस पर कोई विचार नहीं किया जा रहा है। तो ई चलान का ये बहुत बड़ा विरोध हमने इसलिए किया है कि बाकी सब समस्या पे ध्यान नहीं दिया जा रहा है, तो कम से कम ई चलान की तो हमें सुविधा मिलनी चाहिए कि हमारी वो दंड माफ होना चाहिए जो गलत तरीके से लिया जा रहा है।
साधारण किती असेल ही चलनचा दंड? दंड किती असेल? कारण लाखांमध्ये कुठून असेल तो.
पर व्हेकल कमीत कमी वीस हजारापासून लाखापर्यंत दंड आहे. इंटर स्टेट जे न्हावाशेवामधनं जे लोक जातात, चाळीस हजार तिथं ट्रेलर चालतात, त्यांचं ॲव्हरेज आम्ही बघितलं, ॲव्हरेज एका गाडीला पन्नास हजारापासून एक लाखापर्यंत दंड आहे.
म्हणजे पुणेकर पुणेकर जसं दंड अगदी कोट्यांमध्ये थकीत आहे चलनचा, टू व्हीलर तसंच आहे.
म्हणजे एवढा महिन्याला हो हो त्याच पद्धतीने आहे. तर हा जो अन्यायकारक दंड आहे तो फक्त थांबवा, एवढीच फक्त आम्ही राज्य सरकारला विनंती.
बरं, आता तुम्ही जो संप सुरू केलाय त्यातून किमान अत्यावश्यक सेवा वगैरे नाही, दूध, नाशवंत भाजीपाला येते.
हा हा जो निर्णय आहे हा वाहतूक संघटनेचे प्रमुख मुंबईतले पदाधिकारी आहे ते याच्या बाबतीत निर्णय घेतील. आत्ता तर सध्या त्यांनी सांगितलंय मेडिसिन, म्हणजे फक्त अत्यावश्यक सेवेमध्ये मेडिसिन जे आहे ते मेडिसिनच्या बाबतीत आपण सवलत देऊ. त्याच्या व्यतिरिक्त ज्या गोष्टी तरकारी, दूध वगैरे याला कुठे अजून पदाधिकाऱ्यांनी ग्रीन सिग्नल दिला नाही, त्यामुळे तो निर्णय इथं जाहीर करत नाही.
म्हणजे उद्या ह्या मार्केट यार्डमध्ये भाजीपाला येणार नाही.
शंभर टक्के येणार नाही.
म्हणजे बघा, आज आपल्याला दिसतंय आज भाजीपाला आलाय, पण उद्या या मार्केट यार्डमध्ये भाजीपाला येणार नाही, कारण सगळे माल वाहतूकदार संपावर गेलेले आहेत. त्यामुळे त्याची तीव्रता आणखीन दोन दिवसांनी कदाचित आणखीन झळ पुणेकरांना जाणवू शकते. त्यामुळे सरकारने वेळीच यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि यांचा संप मिटवावा, अशीच आता सामान्य पुणेकरांची मागणी असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास.